मागील व्हिडिओमध्ये आपण पाहिलं विशाखा साळी यांच्या कवितेत प्रियकराने दिलेल्या गुलाबात अडकून पडलेली प्रेयसी. आज त्याच प्रेयसीला मूव्ह ऑन झालेल्या प्रियकराने दिलेलं उत्तर पाहूया. आजची कविता आहे तो गुलाब. कवितेचे शब्द आहेत जितू यांचे. ठाऊक आहे मला, ठाऊक आहे मला मी दिलेला तो गुलाब आजही तू जपून ठेवला असशीलच. गंध नसेल उरला कदाचित त्यात तोच, पण पण पाझरत असतीलच आठवणी त्यातून, देऊन हृदयाला पुन्हा तीच खोच. ठाऊक आहे मला, ठाऊक आहे मला मी दिलेला तो गुलाब वाळला असेलच तो तुझ्या हृदयाच्या कप्प्यात. तसे हौस होतीच तुला गोष्ट मनात बाळगायची, पण पण मी कधी मनात काही ठेवलंच नाही. शंका उगाचच तुला जुन्या मोगऱ्याच्या गंधाची. ठाऊक आहे मला, ठाऊक आहे मला मी दिलेला तो गुलाब त्याचा रंग काही उडला नसेलच तुझ्यासाठी. हेच तर भोवताली जग तुझ्या कल्पनेचे, पण पण माझे आयुष्य मात्र होते बरं खरेखुरे. उगाच खेळ खेळतेस तू असे खोट्या शब्दांचे, उगाच खेळ खेळतेस तू असे खोट्या शब्दांचे. कविता आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन कवितांच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.